गेल्या 3 वर्ष झाले आम्ही कुसुम महोत्सव एक कार्यक्रम सुरू केला आहे. हा संकल्पनेतून की ते महिला जे आपले घरी बसून उद्योग करतात, ते उद्योगातून त्यांना काहीतरी फायदा व्हावा, कारण की ते आजकाल गावातल्या बायकांना ते छोटे मोठे वस्तू बनवतात, त्यांना विक्री करायला त्यांना जागा नसते, त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळत नाही. हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणं, त्यांना महिलांना सक्षम करणं, त्यांना विचार करून त्यांचे मनातील मन विचार पक्का करणं आणि त्यांना बोल्ड करणं हे महत्त्वाचं गोष्ट आहे. कारण की घरी बसून बायका जरा आमचे संस्कृतीमुळे दबून राहतात, पण या निमित्ताने बायका बाहेर येतील, आपलं काही व्यवसाय करू शकतो ते बाहेर दाखवतील, विकतील आणि आपल्या घराला लागणारे हातभार ते नक्की लागतील.
साहेबांचा निर्णय जो आहे.
ताईचं नाव येत आहे, उत्तराधिकारी तयार होतोय भोकरमध्ये.
प्रत्येक घरामध्ये उत्तराधिकारी असतं, ते जरुरी नाही की राजकारणात असू दे. उत्तराधिकारी मला ते आमचे तेच आहेत, दोन मुली आहेत मला, अजून काय आहे? उत्तराधिकारी कोणी नाही, तेच आहेत दोन.
साहेबांचा निर्णय आपल्याला माहिती होता का?
नाही, साहेबांना आमची चर्चा जरूर झाली होती, पण साहेबांनी पूर्णविराम त्यांनी दिलं. आम्ही साहेबांच्या सोबत आहोत एवढं आम्ही सांगितलं बस.
जे साहेब बोलतील, जे लोकांच्या मनात असेल त्याच्यावरच आम्ही काम करूया. नक्कीच नक्कीच आमची नानांपासनं, वडिलांपासनं, आईपासनं, आजीपासनं सगळ्यांनी आम्हाला साथ दिलेली आहे. लोकांचा आशीर्वाद राहिलेला आहे आणि आमची नक्कीच एक मनापासून आहे लोकांसाठी काम करायसाठी. तर हो, जर लोकांनी म्हणलं तर नक्की.